Thane Lok Sabha निवडणुकीसाठी महायुतीनं अद्याप उमेदवार जाहीर केला नसला तरी युतीच्या नेत्यांनी मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. काल ठाण्यात पार पडलेल्या अशाच एका युतीच्या मेळाव्याच्या व्यासपीठावर चक्क पंतप्रधान मोदी हे अवतरले आणि त्यांना पाहून सभागृहात एकच जल्लोष सुरू झाला. परंतु काही वेळातच ते मोदी नसून त्यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे विकास महंत हे असल्याचं कळताच कार्यकर्त्यांना आपल्या उत्साहावर आवर घालावा लागल्याचंही चित्र दिसून आलं. ठाणे लोकसभा मतदारसंघावर शिंदेंची शिवसेना आणि भाजप या दोन्ही मित्र पक्षांकडून दावे करण्यात येत आहेत. यामुळे या जागेचा तिढा अद्याप सुटू शकला नसून या जागेवर कोण उमेदवार असेल याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. महायुतीच्या या जागेसाठी उमेदवार जाहीर केला नसेल तर युतीच्या स्थानिक नेत्यांनी मात्र मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. ठाणे आणि मीरा भाईंदर शहरात मेळावा पार पाडल्यानंतर घोडबंदर येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात युतीचा तिसरा मेळावा काल पार पडला. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्याला महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्याच्या व्यासपीठावर चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अवतरले आणि त्यांना पाहून सभागृहात एकच जल्लोष सुरू झाला. कार्यकर्त्यांनी मोदींच्या नावाने घोषणाबाजी केली, परंतु काही वेळातच ते मोदी नसून त्यांच्यासारखेच हुबेहूब दिसणारे विकास महंत असल्याचं कळताच कार्यकर्त्यांना आपल्या उत्साहाला आवर घालावा लागल्याचं चित्र दिसून आलं. या मेळाव्यात विकास यांनी मोदी यांच्या शैलीत भाषणही केलं.
उमेदवारावर गुलाल.
ठाणे लोकसभेचा उमेदवार ठरवण्याचे सर्व काही अधिकार आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आर पी आयचे वरिष्ठ नेते एकत्रित बसून हा निर्णय घेणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीनं बावीस महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे आर पी आयचे रामदास आठवले आणि इतर समविचारी पक्षांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार या महाराष्ट्राचा केलेला आहे, त्याच पद्धतीनं त्याच्या जोरावर मतं मागण्यासाठी महायुतीचा उमेदवार हे लवकरच तिघे चौघे जे आहेत ते बसून फायनल करतील. प्रामुख्यानं जरी उमेदवार आज आमच्या समोर नसेल तरी आमचा पक्ष जर आम्हाला कुठला विचारला सगळ्यांना तर आम्ही एकच सांगतो, तो म्हणजे आमचा पक्ष महायुती. आणि त्याचबरोबर उमेदवाराबाबतीत जर आम्हाला विचारलं तर आम्ही एकच सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आमचे उमेदवार आहे, कारण त्यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून बघण्याची संधी आम्हाला सगळ्यांना परत मिळावी ही आमची सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ठाणे लोकसभा हा गेल्या अनेक वर्षापासून महायुतीचा गड आहे. तुम्ही एकोणीसशे शहाण्णवचा जर पहिल्या निवडणुकीचा विचार केला तर तेव्हापासून आजपर्यंत महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य ह्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मिळवलं आहे. किंबहुना गेल्या निवडणुकीमध्ये चार लाख दहा हजाराचं मताधिक्य होतं. आमचं एकच लक्ष आहे की ह्या निवडणुकीमध्ये तो चार लाख दहा हजाराचा जो उच्चांक आहे तो वाढवून आम्हाला पाच लाखापर्यंत किमान आमचा उमेदवार ह्या मताधिक्यानं निवडून यायला हवा, आमचं असं मत आहे. आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी आय आणि इतर समविचारी पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की मोठ्या फरकानं आम्ही हा विजय संपादन करू. निवडणूक आल्यानंतर उमेदवार कोण हे बघायचं नाही. आमचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी यांनाच आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.